सर म्हणाले त्याप्रमाणे त्याच्यातला स्तुतीचा भाग विसरून जा. या कर्मवीर विद्या प्रबोधिनीच्या पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील राज्यस्तरीय महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा वर्ष 37व्याच्या आयोजनाच्या संदर्भात समन्वयकांच्या कार्यशाळेच्या या दुसऱ्या सत्रात मी आपल्या समोर उभा आहे. ही कार्यशाळा आयोजित करण्यासाठी या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने आत्ताच आपल्या समोर जे बोलून गेलेत आणि हे सगळं समन्वयाचं काम बघतायत ते आमचे मित्र doctor Vanbate sir, Babasaheb Naik sir, Prajakta Nikam madam आणि कुंदप मॅडम, माझ्यासोबत आलेले कर्मवीर विद्या प्रबोधिनीचे कार्यालयीन प्रमुख साळुंके, MD Salunke sir, आपण सगळेजण महाविद्यालयातून आलेले समन्वयक. सचिव साहेबांनी 2 वर्षापूर्वी एक आढावा घेतला होता आणि तो असा होता की त्यांनी बक्षिसं कशी मिळालेली आहेत आणि कोणत्या कॉलेजलाच मिळालेले आहेत, आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की रयतच्या कॉलेजला बक्षिसं नाही आहेत, बाकीच्या कॉलेजना बक्षिसं जात होती, बक्षिसांमध्ये रयतचा क्रमांक कमी होता. मग आपली स्पर्धा आहे आणि ती का त्याचा सहभाग नाही याच्याबद्दलची नवीन सचिव आणि चेअरमन साहेब आल्यानंतरची चर्चा झाली आणि त्यातून असं ठरलं की याबद्दलचं एक मार्गदर्शन आपल्या सगळ्या समन्वयकांना होणं गरजेचं आहे. आता याच्यातली एक गोष्ट अशी लक्षात घेतली पाहिजे, पण दार ओढून घ्या. आणि ज्यावेळी ते प्रेझेंटेशन झालं, म्हणजे चेअरमन साहेब होते, सचिव साहेब होते आणि मी या स्पर्धेचा प्रमुख म्हणून मी जेव्हा त्यांना सांगितलं की वरवर पाहता ही गोष्ट कमी दिसते आपला सहभाग, पण मी म्हटलं ही खूप अतिशय चांगली गोष्ट आहे. रयतच्या स्पर्धेची बक्षिसं निपक्षपातीप्रमाणे दुसऱ्या माणसाला जातात, हा महाराष्ट्राला संदेश आहे. मग अशी कोणीतरी असा एक विचार मांडला की जिल्हा स्तरावर ही स्पर्धा घेऊन रयतमध्ये नंतर मग त्याच्यातले पुढं घ्यावेत, पण ही स्पर्धा फक्त रयत पुरती नाही आहे. जिल्हा स्तरावर घ्यायचं म्हटलं तर मग जिल्हा स्तरावर अख्ख्या सगळ्या कॉलेजेसची ती घ्यावी लागेल. ही काही फक्त रयतसाठी स्पर्धा नाही, कार्यशाळा समन्वयकांची आहे पण स्पर्धा रयतची नाही आहे. जसं शिवाजी विद्यापीठ जिल्हा स्तरावर घेतं पण मग विद्यापीठातल्या सगळ्या महाविद्यालयांसाठी घेतं, पण तशी ती आपल्याला घ्यावी लागेल. तर हा एक भाग त्याच्यामध्ये येतो. त्यामुळे आपल्या स्पर्धांमधला सहभाग वाढवणे हा एक हेतू आहे. दुसरी एक गोष्ट अशी लक्षात घेतली पाहिजे, म्हणजे मला हे मान्य आहे की आपल्याला प्रचंड अडचणी आहेत, काही उणीव आहे, महाविद्यालय पातळीवर पण प्रचंड अडचणी आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, म्हणजे जी संस्थे पातळीवर त्याची चर्चा झाली आणि तीच आता आपल्याला सांगायची आहे की बाकीच्या ठिकाणी खाजगी महाविद्यालय आहेत, त्या त्यांच्या राजकीय नेत्यांच्या आहे आणि ते जेव्हा त्यांच्या राजकीय नेत्यांची अशी जी पुण्यतिथी जयंती असते किंवा त्यांच्या राजकीय नेत्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एखादी स्पर्धा असते, त्याच्यासाठी प्राध्यापकाकडून पैसे पण घेतात, बरोबर ना? म्हणजे आयोजनासाठी पैसे पण घेतात, श्रम पण घेतात, वेळ पण घेतात. इथं आपल्याला फक्त वेळ द्यायचा आहे आणि बौद्धिक योगदान द्यायचं आहे. एक दुसरी गोष्ट, ज्या संस्थेमध्ये आपण काम करतोय त्यांच्या नावाची ही स्पर्धा आहे. त्याच्यावर जो बॅनर आहे ना, हे खरं म्हणजे प्रत्येक महाविद्यालयानं लक्षात घेतलं पाहिजे की त्याच्यावर जो बॅनर आहे त्या बॅनरवर ही कर्मवीर अण्णांच्या नावाची स्पर्धा आहे. कोरोनामुळे एक वर्ष ही स्पर्धा जेव्हा होऊ शकलो नाही तेव्हा अनेक जण जे अस्वस्थ झाले, त्याच्यात प्राचार्य मोहन राजमाने सर फार अस्वस्थ झाले. ते म्हणाले अण्णांच्या नावाची स्पर्धा कोणी घेत नसेल तर आम्ही घेतो. आणि त्याच्यानंतर ती स्पर्धा SGM कॉलेजमध्ये गेली 3 वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजित होते. तर हे आपण सगळ्या जणांनी लक्षात घेतलं पाहिजे की ही अण्णांच्या नावाची स्पर्धा आहे. दुसरी एक गोष्ट अशी की आता जे दुकळे सर मगाशी ज्यांनी फार चांगलं प्रेझेंटेशन केलं, तर ते दुकळे सर आपल्या इकडे परीक्षक म्हणून यावेत याच्यासाठी आम्ही आग्रही होतो किंवा अजूनही, पण त्यांचे प्राचार्य म्हणतात की नाही, 2 दिवसाची DL तुम्हाला मिळणार नाही, फक्त विद्यापीठाच्या कामासाठी DL मिळेल. आज ते मार्गदर्शनासाठी आले, CL टाकून आलेत. आता हे सगळं का करायचं असा प्रश्न आहे पुढचा. म्हणजे ज्यांच्या संस्थेमध्ये आपण नोकरी करतो त्यातले विद्यार्थी आणि अण्णांबद्दलचा आदर एवढीच एक महत्वाची भूमिका जर आपण ठेवली तर आपण सगळ्यात मोठं चांगलं योगदान देऊ शकू. आता दुसरी एक गोष्ट मला असं म्हणायचं आहे की हे सगळं का करायचं, म्हणजे आपल्याकडे प्रचंड अडचण, मी मगाशी सरांनी सांगितलं प्रेझेंटेशनमध्ये की विद्यार्थी येत नाहीत, त्यांना आपल्याला फोन करावा लागतो, प्राचार्य किंवा ऑफिसवाले सहकार्य देत नाही. म्हणजे काही कॉलेजमध्ये जाऊन सांगावं लागतं की संस्थेने मेल पाठवलेला आहे ते जरा प्रिंट काढा, म्हणजे हे पत्र पण तुमच्यापर्यंत अनेक जणांनी व्यवस्थित पोहोचवलेलं नसतं. म्हणून मग आम्ही काय करतो, समन्वयकांनाच पहिल्यांदा जाग करतो, कारण त्यांच्याच मार्फत आपल्याला यज्ञ पुढे न्यायचा आहे. पण हे सगळं का करायचं आहे, कशासाठी करायचं आहे किंवा का करतोय, मगाशी येता वनभट्टे सरांनी सांगितलं आमच्या वैयक्तिक अडचणी. एक परीक्षक कॅन्सल झाला होता आणि माझे भाऊजी मरण पावल्यामुळे प्रवास होत होतो. आम्ही फोनवर सारखे परीक्षकांशी संपर्क साधत होतो. एका परीक्षकांची अडचण होती प्रवासात, चार्जिंग संपली की लगेच हे करायचं, प्रत्येकाला फोन करायचे. हे सगळं का करायचं असा सगळ्यांपर्यंत प्रश्न आहे. आपल्या भोवतालचं जे वातावरण आहे ते खूप निराशाजनक आहे, तुमचा उत्साह संपवणार आहे हे मान्य आहे. त्याच्यासाठी 15 डिसेंबरला लोकसत्ताच्या रविवार पुरवणीमध्ये एक मुलाखत आली होती.
आपल्यापैकी अनेकांनी ती वाचली असेल. ती मुलाखत होती युवान नोवा हरारी नावाच्या एका ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचा PhD धारक जो आहे, जो विचारवंत म्हणून ओळखला जातो, आणि त्याची इंग्रजीत आणि जगातल्या सगळ्या भाषामध्ये पुस्तकं प्रसिद्ध झाली आणि तो अत्यंत आजच्या काळातला लोकप्रिय लेखक आहे. पण लोकप्रिय लेखक का आहे? त्यांना काही कादंबऱ्या नाही लिहिल्या आहेत, त्यानं इतिहास लिहिलेला आहे. आणि इतिहास कशाबद्दलचा लिहिला आहे तर मानव जातीचा इतिहास लिहिला आहे आणि मानववंशशास्त्राच्या अनुषंगानं त्यांना इतिहास लिहिला आहे. होमोसेपियन सेपियन अशी त्यांच्या पुस्तकाचे नाव आहे. म्हणजे उत्क्रांतीच्या टप्प्यामध्ये मानव कसा बदलत गेला याच्याबद्दलचं त्याचं चिंतन आहे. जगभर त्याच्या पुस्तकाची भाषांतर होत आहेत. मराठीत पण त्यांच्या पुस्तकाचं भाषांतर झालेलं आहे. आणि मुंबईमध्ये तो येऊन गेला, एका पुस्तकाच्या प्रमोशनसाठीच आला होता आणि गिरीश कुबेरांनी त्याची मुलाखत घेतलेली आहे. ती मुलाखत रविवारच्या लोकसत्तामध्ये आली आहे, तुम्हाला ऑनलाईन वाचता येते, ती अवश्य वाचा. ही जेव्हा स्पर्धा सुरू झाली तेव्हा म्हणजे आत्ता 37वं वर्ष आहे, त्यावेळी RK Shinde sir होते, निवास जाधव होते, मेनकुडे साहेब होते, TS Patil होते, त्यावेळीची ती पिढी होती सगळी. आणि त्यांनी काय पाहिलं की रयतमध्ये तेव्हा मुलं यायची ती शेतकऱ्यांची होती. 37 वर्षापूर्वी आपल्याकडे इतका प्रोफेशनलिझम नव्हता, कॉलेजची इमारती वगैरे एवढ्या नव्हत्या, गरिबांची पोरं होती, फाटक्या शर्टात यायचे. अनेकांना तर ते निवास जाधव सरांनी त्यांच्या घरी थांबवून घेतलेलं आहे, सतरंजीवर टाकून मुलं थांबायचे. आता व्यवस्था आहे व्यवस्थित. का तर आपली मुलं, बहुजनांची मुलं ही संवादामध्ये कौशल्यामध्ये कुठेही कमी पडू नये. बहुजनांची मुलं ही आत्मविश्वासानं समोर यावीत, बहुजनांच्या मुलांनी सभा गाजवावी, त्यांचं संवाद कौशल्य विकसित करावं, हा हेतू त्यावेळेस होता. आत्ताचा हेतू काय आहे? आत्ताचा काळ बदललेला आहे. आत्मविश्वास निर्माण करणारे सगळे व्यासपीठ वेगवेगळी आहेत. जो धोका आहे तो आता कशा कशाला आहे ते युवा नोवान हरारीच्या त्या मुलाखत वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल. 37 वर्षानंतरचा काळ इतका बदलला आहे की आपल्याजवळ एक तंत्रज्ञान नावाची गोष्ट आलेली आहे आणि या तंत्रज्ञानामध्ये गेल्या वर्षी एक धक्कादायक गोष्ट घडलेली आहे, ती म्हणजे ChatGPT किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आता मी इथून कार्यक्रम संपल्यानंतर गाडीत बसेन, पण गाडी मी चालवणार नाही. मी घरात गेल्यानंतर पंखा लागेल, मला पाहिजे त्या टेम्परेचरचं गरम पाणी बरोबर त्या खोलीत गेल्यानंतर मिळेल, मशीन सुरू होईल, चहा मशीनमधून मिळेल. मला काही समजा लागलं तर मी दवाखान्यात जाईल, डॉक्टर असणार नाही, एका मशीन समोर माझी हिस्ट्री जाईल, मी एक कार्ड टाकेन, मी आत्तापर्यंत जिथे जिथे ट्रीटमेंट घेतली होती ती सगळी ट्रीटमेंट त्याला कळेल, त्याला केस हिस्ट्री कळेल, तो गोळ्या देईल, टॅबलेट देईल. तुम्हाला ऑपरेशनची गरज कराय पडली तर ते तुमचं ऑपरेशन करून टाकेल, ते स्ट्रेचरवर येईल, बटन दाबल्यावर स्ट्रेचर आले की तुम्ही पेशंट झोपून घरी जाल.
ह्या सगळ्या प्रकारामध्ये मानवाचा सहभाग कमी होईल आणि यंत्र विचार करू लागतील. आता काय होत आहे, तुम्ही ChatGPT किती जण वापरतात मला माहित नाही, किंवा त्या तंत्रज्ञानाचा किती जणांना परिचय आहे माहित नाही, पण त्याचा धोका प्रचंड आहे की काही मिनिटामध्ये तुम्हाला निबंध लिहून देते ते. सावित्रीबाई फुलेबद्दल निबंध लिहा असं तोंडी सांगायचं त्याला, ते लगेच निबंध लिहून देते. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता ऑपरेशन करणार, विमान चालवणार, सगळ्या रेल्वे चालवणार, मेट्रो चालवणार, सगळे चालवणार. मग त्याच्यातला जो माणूस आहे तो काय करणार? तर तो माणूस आहे कदाचित कदाचित तो त्याचं युद्ध, त्या माणसांचं युद्ध त्या यंत्राशी होईल. तुम्हाला हे माहित असेल की जगातले 7 टॉपचे रोबो जे आहेत त्यांनी एक मीटिंग घेतली आणि त्यांनी मीटिंग घेऊन हे सांगितलं की आमच्यापासून मानवाला काही धोका नाही. त्यांनी स्वतंत्रपणे मीटिंग घेतलेली आहे, हे लक्षात घ्या. ती जपान आणि केरळच्या शाळेमध्ये एक शिक्षिका झाली AIची, ती शिकवते आता, पुण्यात पण आलेली आहे. इंग्लिश मॅडम काही दिवसानंतर इंग्लिश मिडियमच्या शाळांमध्ये अशी लेडी टीचर येईल, तिला पगार द्यायची गरज नाही, फक्त ऑपरेटिंगची गरज आहे. आणि म्हणून गेल्या 8 दिवसामध्ये गव्हर्नमेंटनं काही निर्णय घेतलेले आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटचे, तर त्याच्याकडच्या 2 निर्णयाकडे मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो. एक आहे की जो गायी पोसल, पशुपालन करेल त्याला 90% अनुदान देत आहेत, याच्याकडे तुमचं लक्ष आहे का पहा. आणि दुसरी जी केलेली आहे म्हणजे कालच्याच याच्यात केंद्रीय गृह मंत्रालयाने म्हणजे अमित शहाने सांगितलं की सहकारी बहुउद्देशीय संस्था स्थापन करणार आहेत, कारण माणसाला काही कामच राहणार नाही. IT मधले सगळे लोक आता बेरोजगार होतील, अनेक कंपन्यांमधून पटपट काढून टाकलेले आहेत लोकांना, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स काम करतायत. याचा परिणाम असा होणार आहे, सर्वात महत्वाचा परिणाम संवादावर होणार आहे, भाषेवर होणार आहे, कम्युनिकेशन होणार आहे. आणि युवाल नोआ हरारी असं म्हणतो की माणसाचा जो आतापर्यंतचा जो विकास झालाय ना, तो भाषा आणि संवादाने झालेला आहे. तुम्ही एखादी गोष्ट कृती करता म्हणजे त्या कृतीचा पहिल्यांदा भाषेत एक विचार करता आणि भाषा विश्लेषण करून त्याच्याबद्दलचा एक निर्णय घेता की मला समजा इकडे जायचं असेल, मध्ये नागटनल ट्रॅफिक लागली तर मी पहिलं भाषेत विचार करतो ना, आणि भाषेत विचार करून एक निर्णय घेतो आणि मग बाजूने गाडी काढतो किंवा काहीतरी करतो. ही जी आपली विचार प्रक्रिया, जी भाषा प्रक्रिया आहे ती सगळी थांबवणार आहे, ते यंत्रच करणार आहे तो विचार, ते तुम्हाला सांगतील. हे सोपं उदाहरण सांगायचं झालं तर कॅल्क्युलेटर जे आल्यापासून आपण बोटावरच्या बेरजा करणं विसरून गेलो. मोबाईल नंबर आल्यानंतर आपण 8 आकडे फोन नंबर पाठ करत नाही. ही आपल्या बुद्धीची, मेंदूची ही एक क्षमता गमावून बसलो. जसजसं तंत्रज्ञान विकसित होत जाईल तसतसं आपण मेंदूच्या आणि शरीराच्या काही क्षमता गमावून बसणार आहोत. आता आपण 25 किलोचं ओझं उचलू शकत नाही. जेव्हा किल्ल्यावरती ओझं उचललेलं होतं, दगड नेले होते किल्ल्यावरती, किंवा ते शिवाजी महाराजांची तलवार आता दोघा तिघांना उचलावं लागेल अशी स्थिती आहे, जी त्यांनी एका हाताने चालवली होती 14 किलोची. तर आपल्या शारीरिक क्षमता आणि आपल्या मेंदूच्या क्षमता नष्ट होणार आहे, त्याच्यात भाषा जी आहे ती नष्ट होणार आहे.
आता तो हरारी असं म्हणतो की भाषा नष्ट झाली तर काय होईल? भाषा काही ही अशी नुसत्या दोन व्यक्तीची गोष्ट नाही आहे. म्हणजे तुम्हाला गंमत सांगतो, मग अशी आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये एंट्री केली, काही मुली मुलं गार्डनमध्ये बसले होते, काही जण डबे खात होते, काही मुली बसल्या होत्या. तीन मुली शेजारी शेजारी बसल्या होत्या, तिघी एकमेकींशी बोलत नव्हत्या, त्या मोबाईलमध्ये होत्या. आणि हे तुम्ही सगळीकडे चित्र पाहिलेलं आहे. दवाखान्यात जातात तेव्हा ते प्रत्येक जण आपला मोबाईल काढून बसतात, तुम्ही त्याच्याशी संवाद साधताय. एक दिवस असं होते, तुम्ही काय बोलावं हे ते नियंत्रित करणार आहे. आत्ताही पाहा ना, तुम्ही ज्या रील्स पाहता ना, तर त्या ज्या रील्स आहेत त्या तुम्ही आधी जो पाहिलेला आहे त्याचा एक अल्गोरिदम तयार होतो, डाटा होतो. तुम्हाला काय आवडतं, तुम्ही 2-3 वेळा रेसिपी बटाट्याच्या जर सर्च केले की नाही तर बटाट्याच्या रेसिपीचेच व्हिडिओ तुमच्या समोर येतात. भविष्यात असं होणार आहे, तो असं म्हणतो की राज्यसत्ता कोणाला द्यावी हे देखील ते ठरवणार आहे. आणि म्हणून भाषा नावाची गोष्ट नष्ट होऊ देणं ही लोकशाहीसाठी आणि एकंदरीत मानवजातीसाठी आणि एकंदरीत संस्कृतीसाठी खूप डेंजर आहे. कारण भाषा ही गोष्ट काही वैयक्तिक नाही, ती सांस्कृतिक गोष्ट असते. भाषेतून एखादा शब्द जेव्हा नष्ट होत असतो तेव्हा तो संस्कृतीतून पदार्थ नष्ट होत असतो. उदाहरणार्थ महानुभाव पंथामध्ये शेंगुळे बुड्डे नावाचा पदार्थ फेकला चक्रधरा त्या गोविंद प्रभूंनी आणि मग त्यांना वेद मिळाला. आता तो पदार्थ आपल्याला माहिती नाही, तो पदार्थ नष्ट झाला कारण भाषेतून तो शब्द नष्ट झाला. तर भाषेचं हे सपाटीकरण होणं, संवाद थांबणं आणि नवीन पिढीला देखील संवादापासून वंचित ठेवणं हे जागतिक तंत्रज्ञानामुळे जे होणार आहे त्याच्यातून आपण गुलामीकडे जाणार आहोत. आणि ही गुलामी राज्यसत्ता कोणती असावी हे देखील ते ठरवतील आणि याचा फायदा भांडवलशाही अर्थव्यवस्था असणाऱ्या समाजाला आणि नेतृत्वाला आणि देशाला मिळेल, असा धोका या युवाल नोआ हरारीनं त्या मुलाखतीत सांगितलेला आहे, त्याच्या पुस्तकामधून पण आहे. पण हे सगळं होत असताना त्यांना आणखी दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्याने या गोष्टी दोन सांगितलेल्या आहे की हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स सगळं काही करू शकेल, पण गंध नाही ओळखता येणार त्याला, की हे अत्तर आहे आणि हे मोगरा आहे आणि हे दुसरे सगळं आवाज काढेल, लता मंगेशकरचा आवाज काढेल, कारण आता तुम्हाला काही फेक कॉल येतात ते ऑलरेडी रेकॉर्डेड असतात आर्टिफिशियल इंटेलिजन्सला. ते अमिताभ बच्चनच्या आवाजात फोन करेल, काही सगळं काही करेल, पण ते काय करू शकत नाही, त्याला एक मर्यादा आहे, कल्पनाशक्ती नावाची गोष्ट त्याच्याजवळ नाही. तो इमॅजिन नाही करू शकत, तो डाटा कलेक्शन करू शकतो, डाटा इंटरप्रेट करू शकतो. म्हणजे 10 फुलांची नावं सांगितली तर एकत्रित फुलांची नावं तो सांगेल, पण सुगंध निर्मिती कशी असते किंवा त्या सुगंधाचा अनुभव त्याला सांगता येत नाही, चव नाही सांगता येत त्याला, त्याला स्पर्श नाही सांगता येत. म्हणजे थोडक्यात दोनच गोष्टी आता माणसाच्या हातात राहिलेल्या आहे, भाषा तर नाही राहिली, पण दोन गोष्टी आपल्या हातात आहे. कोणती? कल्पनाशक्ती आणि संवेदनक्षमता.
आणि आपल्याला पुढच्या जनरेशनसाठी हे याच्यासाठी करायचं आहे की या कल्पनाशक्तीला विकसित करण्याचं काम आपली वक्तृत्व स्पर्धा करत असते. या स्पर्धेमध्ये तरुणांना सहभागी करून घेणं, त्यांना बोलकं करणं ही आपली इतकी मोठी गोष्ट आहे. कारण संस्कृती जपण्याचा, संस्कृती टिकवण्याचा आणि मानवजात टिकवण्याच्या प्रयत्नाचे जे काही भाग चाललेले आहे त्याच्यातला तो अतिशय महत्वाचा आहे. विद्यार्थ्याच्या कल्पनाशक्तीला प्रचंड संधी या आपल्या स्पर्धेतून मिळते. उदाहरणार्थ आता जे 6 विषय आपल्या समोर आहेत त्याच्यातून तर आपल्याला दिसते, म्हणजे 2 गोष्टींची प्रक्रिया आपण सुरू करतो. काय करत असतो की समजा भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव असेल, तो स्वयंप्रकाशित हो नाती फार सुंदर असतात, याच्यामधून तो एक विचार मांडत असतो. आणि दुसरी गोष्ट आहे उत्स्फूर्त ज्या ज्या चिठ्ठ्या टाकत असतो आपण त्याच्यातून त्याची कल्पनाशक्ती जागे ठेवत असतो. विचारक्षमता आणि कल्पनाशक्ती ह्या दोन्ही पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी असणारे घटक म्हणजे आपण सगळेजण समन्वयक आहोत. ही गोष्ट कृपा करून लक्षात घ्या. अन्नांसाठी आणि भविष्यातील मानवजातीसाठी आपल्याला हे सगळं करायचं आहे. ही अतिशय मोठं उदात्त काम तुमच्या माध्यमातून होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा विचार ही काही बाहेर पडलेली गोष्ट नाही. म्हणजे सकाळी मी रेडिओवर एक ऐकत होतो, शहा म्हणून जे कोणी आहे त्यांचं डॉक्टर होते ते म्हणाले चित्त आणि मन या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. मनन करतं ते मन आणि चिंतन करतं ते चित्त. आपल्याला दोन्ही मन स्थिर नाही आहे, चित्त स्थिर असतं. आपण म्हणतो हे चित्त जरा थाऱ्यावर ठेव, माझं चित्त थाऱ्यावर नव्हतं. विचार प्रक्रिया जी आहे ती चित्तातून होते आणि म्हणून विचार प्रक्रिया त्याची जागी राहावी, टिकवावी याच्यासाठी स्पर्धा आहे आणि त्याच्यासाठी त्याला प्रचंड वाचनाची गरज आहे. त्यामुळे मगाशी वक्त्यांना सांगितलेलं विद्यार्थ्याकडून त्या विषयावरच्या पुस्तकांची नाही पण किमान काही लेखांची गरज जी आहे तर ती तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचवावी आणि त्याचं चिंतन जागा ठेवावं. आता पुढचा जो भाग आहे तो आहे कल्पनाशक्तीचा. आता ही जी स्पर्धा होते, वनबटे सर त्याच्यात खूप महत्वाचं काम करतायत, तर ती जी स्पर्धा होते तेव्हा आपण काही एक विषय त्यांना उत्स्फूर्तपणे देतो, 2 चिठ्ठ्या देतो, दोन्ही चिठ्ठ्या त्यांना वाचायच्या, उघडायच्या आणि त्याच्यातला एक विषय निवडायचा आणि मग तो निवडल्यानंतर या खोलीत जातो आणि 5 मिनिटं त्याच्यावर विचार करतो. तो जेव्हा बाहेर येतो तेव्हा दुसरा विद्यार्थी चिठ्ठी उचलून आत जातो, याचं 5 मिनिटाचं भाषण होईपर्यंत दुसरा विचार करतो. ठीक आहे. तर त्याच्यामधली जी कल्पनाशक्ती आहे, आमच्या असं लक्षात आलं म्हणजे इतक्या दिवसाच्या अनुभवातून की विद्यार्थी उत्स्फूर्तला फार छान बोलतो, त्याला पाठच केलेलं असतं ते पोपटासारखं, पण जेव्हा तो उत्स्फूर्तसाठी येतो तेव्हा उत्स्फूर्तसाठी तो टिकत नाही. आपल्या स्पर्धेत काय असतं की पहिल्या दिवशीच्या पहिल्या फेरीतल्या पूर्वतयारीचे जे गुण आहे त्या गुणामध्ये त्यानं नंतरच्या उत्स्फूर्तचे गुण मिसळून मग नंतर तो विजेता ठरत असतो. आणि आपल्याकडे पूर्वतयारी बोलणारे खूप जण असतात, पण उत्स्फूर्त बोलणाऱ्यांची तयारी समन्वयकाकडून कमी झालेली दिसते आणि म्हणून आपण ही कार्यशाळा आयोजित करत असतो. आता मगाशी सरांनी काही विषय दाखवले तुम्हाला, खुर्ची किंवा टेबल किंवा पंखा असतील, काही नाती असतील, असे काही विषय, माती असतील, असे काही विषय. तर ते कसे करायचे मी मागच्या कार्यशाळेत सांगितलं होतं, पण तेव्हा आपल्यापैकी बरेच जण नव्हते. तर त्याच्यासाठी एक ऍडव्हर्टाईजचं तत्व पाहायचं. ऍडव्हर्टाईजवाले काय करतात, समजा एखाद्या गोष्टीची ऍडव्हर्टाईज असेल तर ज्या गोष्टीची ऍडव्हर्टाईज करायचे तो भाग तो ते सेंटरला ठेवतात. म्हणजे आता समजा खुर्ची, आणि मग याच्याशी त्याची कल्पनाशक्ती कशी आपण करायची की खुर्ची कशाशी संबंधित आहे, सत्तेची खुर्ची, शाळेतली खुर्ची, लहानपणाची खुर्ची, ती घोडागाडी असते त्याच्यावरची खुर्ची, आणि मग त्याच्याशी संबंधित असलेल्या सगळ्या आठवणी, भाषा, विचार, संवेदना, अनुभव, त्याच्याशी संबंधित असलेलं वाचन, त्याच्याशी संबंधित असलेलं चिंतन. तर हा लहानसाच कागद आहे, पण तुम्ही त्याला ती प्रॅक्टिस द्या. आता जेव्हा शिवाजी विद्यापीठाच्या, म्हणजे मी त्या कमिटीवर आहे म्हणून सांगतो, शिवाजी विद्यापीठाच्या जिल्हास्तरीय स्पर्धा झाल्या, मग त्याच्यानंतर मध्यवर्ती स्पर्धा झाल्या. आता जेव्हा स्टेट लेवलच्या आणि वेस्ट झोनच्या ज्या स्पर्धा आहेत त्याच्यासाठी विद्यापीठ काय करतं, म्हणजे वक्तृत्वाच्या बाबतीत, बाकीच्या बाबतीत करतं पण ते काही सांगण्याचं माझं प्रयोजन नाही. तर आम्ही त्या सगळ्या विद्यार्थ्यांना बोलवतो ट्रेनिंगला आणि त्याला संध्याकाळी 6 वाजता एक विषय देतो की बाबा हा तुला विषय आहे कृत्रिम बुद्धिमत्ता. त्यांना रात्रभर त्याच्याबद्दलचं मॅटर मिळवायचं, वाचायचं, स्क्रिप्ट लिहायची, पाठ करायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो 11 वाजता त्याला आम्ही बोलवतो. 11 वाजता त्यांना ते म्हणून दाखवायचं, त्याचं जे काही पाठांतर असेल ते. ते झाल्यानंतर दुपारी 3 वाजता आम्ही त्याला चिठ्ठी देतो, अशी चिठ्ठी टाकतो आणि ती चिठ्ठी टाकल्यानंतर त्यांना त्याला उत्स्फूर्त इतकी प्रॅक्टिस करून घेत असतो आणि ती घ्यावी लागते की कारण त्याच्याशिवाय त्याचा आत्मविश्वास वाढत नाही. आणि जोपर्यंत विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढत नाही तोपर्यंत त्याची बॉडी लँग्वेज बदलत नाही. आता एक गोष्ट लक्षात घ्या की वक्तृत्व जे आहे त्याच्यात दोन भाग आहेत, एक आहे तंत्र आणि दुसरा आहे कला. तर आपण सगळेजण म्हणजे बरेच बरेच ठिकाणी मी पाहतो तंत्रावर खूप भर दिला जातो की कसं निवड, विषय कसा निवडायचा, पुस्तकं कोणती वाचायची, स्क्रिप्ट कशी वाचायची, त्याची शैली कशी असली पाहिजे, वाक्यरचना कशी, स्टोरी कशी सांगायची सुरुवातीला, एकदम टाळीचं वाक्य कसं वापरायचं, हिंदीतली एखादी कविता कशी वापरायची, हे सगळं म्हणजे शब्दनिष्ठ मार्गदर्शन त्याला केलं जातं.
पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तंत्र जसं आहे तशी ती एक कला पण आहे ना, आणि त्याच्या कलेचा जो भाग आहे याच्याकडे फार कोणी लक्ष देत नाही. तर ते त्याला विद्यार्थ्यांना सांगा. उदाहरणार्थ तुम्ही जेव्हा भाषेतून प्रेझेंट होता तेव्हा नुसते भाषेतून प्रेझेंट होत नाही. कम्युनिकेशनचे दोन स्टाईल्स आहेत किंवा दोन टाईप्स आहेत. एक म्हणजे व्हर्बल कम्युनिकेशन आणि दुसरं म्हणजे नॉन व्हर्बल कम्युनिकेशन, म्हणजे शब्दांनी बोलणे आणि शब्दांशिवाय बोलणे. आता शब्दांशिवाय आपण बोलत कसं असतो, तर तुमचं शरीर बोलत असतं, देहबोली म्हणतो ते. आता तुम्ही सगळे व्हिडिओ आपले आहेत, तुम्ही कोणत्या वक्तृत्व स्पर्धेचे व्हिडिओ पहा, त्याच्यातले निम्मे अधिक विद्यार्थी असे उभे राहतात. एक विद्यार्थी गेल्या वर्षी बोलत होता, त्याला मी नंतर बोलवून सांगितलं की या पद्धतीनं असा अनेक विचार करत असताना तो सारखा हात असा मागं नेत होता. तुम्ही पाहिलं असेल ते बोल, म्हणजे तो अतिशय चांगला बोलत होता, पाठ होतं त्याचं. पण तो म्हणाला सबंध महाराष्ट्रामध्ये, सबंध महाराष्ट्र कुठं दाखवायचा, मागं नाही ना. त्याची जी देहबोली आहे ह्या सादरीकरण सबंध महाराष्ट्र, देश, प्रांत, तुम्ही राज ठाकरेंची भाषणं पहा, बाळासाहेबांची पहा, प्रबोधनकारांची पहा किंवा मोठमोठे वक्ते जे आहेत, म्हणजे मी काय कोणत्या पक्षांचा पुरस्कार तर नाही, पण त्यांच्या हातवारे बघा, ते हात कसे ठेवतात, कोणत्या लेवलवर ठेवतात. एखादी गोष्ट जर टप्प्याटप्प्यानं सांगायची असेल की गेल्या 50 वर्षाच्या, त्याच्यानंतर 60व्या वर्षी अशी झाली, त्याच्यानंतर 1970ला काय झालं, 1990, हे जे तुम्ही सांगताना साल वाढवून, तर तुमचा हात 1990ला असं झालं, असं नाही पाहिजे ना. तुमची जी देहबोली आहे ती देहबोली हा अर्थ पोचवण्याचं काम करत असतो. पोरं पाठांतरावर लक्ष देतात किंवा आपण मार्गदर्शक पाठांतरावर लक्ष देत असतो, पण त्याच्या देहबोलीवर लक्ष देत नाही. किंवा तुम्ही असं करता बोलताना, बोटं कसे ठेवावेत त्या कम्युनिकेशन मध्ये करत असताना, तुम्ही असं करता का असं करता का असं करता का असं करता का, तुमचे हातात थरथरतात की पाय थरथरतात. त्याला एक साधी गोष्ट सांगा, दोन्ही पायावर समान भार ठेवून उभं राहायची प्रॅक्टिस घ्या, त्याची वर्गात प्रॅक्टिस घ्या. आम्ही हे पहिलं प्रॅक्टिस घेतो आणि ती घेत असताना सांगतो दोन्ही पायावर समान भार ठेवून तू बोल, म्हणजे विठ्ठलाच्या पोजमध्ये त्याला पहिल्यांदा उभं राहिलं पाहिजे. दोन पायावर जर भार ठेवला नाही तर त्याची बॉडी लँग्वेज अशी होते, तिरपी होते, काहीतरी होते, असं होते, असं होते, आणि मग त्याचं माईक पासूनचं अंतर जातं. आता दुसरी गोष्ट, देहबोली म्हणजे मी तंत्र म्हणतो, तंत्र तर तुम्ही पाळलेलंच आहे, सादरीकरणाची कला. तर त्या सादरीकरणामध्ये देहबोली नावाची जी गोष्ट आहे ती अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आविष्कारच्या विद्यापीठाच्या रिसर्चच्या पोस्टर प्रेझेंटेशनमध्ये जेव्हा आम्ही नॅशनल लेवलवर विचार केला आणि मग विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आम्ही काय सांगितलं असेल की तुम्ही ज्या पोस्टरच्या समोर उभं राहणार आहात प्रेझेंटेशनला, त्याच्यापासून किती अंतर तुमचं असलं पाहिजे, त्याच्यात तुमची इन्व्हॉल्वमेंट कळते.
हे पोस्टर तुम्ही बनवलं आहे का तुमच्या मार्गदर्शकांनी बनवलेलं आहे, हे आम्हाला बरोबर कळतं. तो तितका डिस्टन्स ठेवतो ना त्या पोस्टर पासून, त्यामुळे ते डिस्टन्स महत्वाचं आहे. ते आविष्कारमध्ये जसं महत्वाचं आहे तसं तुमचा माईक आणि तुमचं शरीर याच्यातलं डिस्टन्स खूप महत्वाचं आहे. ते त्याला सांगा, नाही तर काय होतं, ते भाषण खूप चांगलं पाठ करतं पण आम्हाला उठून मग त्याला माईक ऍडजस्ट करून द्यावा लागतो. तर ही गोष्ट. दुसरी एक गोष्ट, या पोस्टरचा जर कलर ग्रीन आहे माझ्या, तर त्याच्याशी मॅच असणारे कपडे त्याला वापरले पाहिजे. ह्याचा विचार कोणी करत नाही. पण तुम्ही जर जाहिराती पाहिल्या असेल, रिन साबणाच्या जाहिरातीमध्ये निळा आणि पांढरा रंग वापरलेला असतो. हिरव्या रंगाच्या साबणाच्या जाहिरातीमध्ये बाई जी कपडे घालते, डेटॉल बिटॉल तुम्ही जाहिराती पहा, ग्रीन रंग जो प्रॉडक्टचा रंग आहे तो वापरला जातो. तुमचा जो विचार आहे, तुम्ही गांधीवादाबद्दल बोलताय, तुम्ही जर गांधींच्या थॉटबद्दल बोलताय आणि कपडे घालून येणारा मुलगा जो आहे, म्हणजे त्या कपड्याबद्दल म्हणायचं नाही, पण तुमची जी विचारधारा आहे ज्याच्याबद्दल तुम्ही बोलताय, तुम्ही साधेपणाबद्दल बोलताय आणि दागिने घालून येताय, ह्या गोष्टीचा परीक्षक फार बारकाईने विचार करतात. आपण त्याचा विचार केलाच पाहिजे. म्हणजे सादरीकरणाचं तंत्र आणि सादरीकरणाची कला या दोन्ही गोष्टी तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही अवश्य पोचवा. आणि ते पोचवलं नाही तर आपल्याकडे त्याचं फारसं यश आपल्याला मिळणार नाही. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ह्या सगळ्यातून काय मिळतं, कधीतरी तुम्ही एक प्रवास करत असता आणि पटकन एखादा माणूस, माणूस म्हणजे मोठा प्रौढ, पटकन उभा राहतो आणि तो म्हणतो मॅडम बसा. मग तुम्ही म्हणता की काय, नाही नाही म्हणतो अमक्या अमक्या वेळेस तुम्ही माझ्यासाठी वक्तृत्व याच्यात परीक्षक होता किंवा ह्या ह्या शाळा कॉलेजमध्ये तुम्ही मला शिकवलं होतं किंवा मार्गदर्शक म्हणून होता. शिक्षकाला याच्यापेक्षा दुसरा कोणताही सन्मान नाही. आणि हा सन्मान मिळवण्याची संधी आहे, कारण तुम्ही त्याला जे त्या टप्प्यावर जे शिकवलेलं असतं ना, ते त्याच्या आयुष्यभराच्या कामासाठी असतं. आत्ता काय झालंय आपल्या कॉलेजमध्ये किंवा आपल्या सगळीकडे, आपण कागद जास्त गोळा करायला लागलो. आपला दोष नाही, पण आपली ही जी एक आपलं एक हे संवेदनशील अंग आहे की नाही, बाईला गाता येतं, बाईला गाण्याची संधी कधीच दिली जात नाही, शिकवलं जात नाही, काही नाही. म्हणून ती तिचं गाणं नाही सोडत. ती जेव्हा दळायला बसते तेव्हा गाऊन घेते, जेव्हा ती नागपंचमी येते तेव्हा गाऊन घेते. आपल्यातलं गाणं ती जिवंत ठेवते, कारण त्या गाण्यात तिच्या भावना असतात. भावनेसह जिवंत राहणं हे माणसाचं लक्षण आहे. आपल्या विद्यार्थ्यांच्या भावना आपल्याला या कलेच्याच माध्यमातून ठेवायच्या आहे आणि त्याच्या जिवंतपणातच आपल्या असणाऱ्या अस्तित्वाचा अर्थ आहे.
म्हणजे एक लक्षात घ्या, तत्वज्ञानामध्ये किंवा अस्तित्ववादी तत्वज्ञानामध्ये एखादी गोष्ट आहे, ती गोष्ट ती म्हणून आहे हे सिद्ध कसं होतं किंवा त्याला ओळख कशी प्राप्त होते? इतरांनी त्याला मान्यता दिली. आता मी समजा येऊन सांगितलं, तुमच्यासमोर बोललो की मी अमिताभ बच्चन बोलतो, तुम्ही मान्य कराल का? तुम्ही जेव्हा मान्यता द्याल ना तेव्हा अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन होतो. तुम्ही गायिका म्हणून मान्यता देता सगळेजण, तेव्हा त्याला एखाद्याला ही बकरी आहे हे एक अस्तित्व कधी प्राप्त होते? बकरी म्हणते म्हणून नाही, तुम्ही त्याला तसं मी शिक्षक आहे हे मी किती सांगू द्यावं, माझ्या या असण्याला एक अस्तित्वाचा अंश कधी प्राप्त होत असतो? जेव्हा त्या गोष्टीला मला इतरांनी मान्यता दिली. तर माझे विद्यार्थी ही माझ्या असण्याच्या अस्तित्वाचा भाग आहे एवढं जर आपण सगळ्या जणांनी लक्षात घेतलं तर तुम्हा सगळ्यांना भारतीय आणि एकूण जागतिक मानवजात ही खूप खूप तुम्हाला आयुष्यभर धन्यवाद देईल. आणि तितकी गोष्ट तुमच्या आयुष्यातलं तुमचं गाणं जपण्यासाठीची एक जपण्यासाठीचं समाधान तुमच्यापर्यंत देईल असं गाणं तुम्हाला सुचावं आणि ते तुमच्या विद्यार्थ्यापर्यंत पोचवावं एवढ्या मी शुभेच्छा देतो. आणि तुम्ही सगळ्या जणांनी शांतपणे ऐकून घेतलं याच्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. वनभट्टे सर आणि त्यांची सगळी टीम, राजमाने सर यांचे मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
धन्यवाद सर.